rahuri police action मोडवर. rahuri police Thane हद्दीत nagar manmad राज्य महामार्गावर वारंवार वाहतूक ठप्प होत आहे. याबाबत police निरीक्षक संजय ठेंगे यांनी आता कठोर पावले उचलली आहेत. दिनांक एकोणतीस मे रोजी दुपारी राज्य महामार्गावर वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या खाजगी वाहनांसह शासकीय वाहनावर कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे आता वाहन चालकांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. nagar manmad राज्य महामार्गावर rahuri police Thane हद्दीतील rahuri फॅक्टरी व rahuri शहर तसेच rahuri खुर्द परिसरात वाहन चालकांच्या चुकीमुळे वारंवार वाहतूक ठप्प होत आहे. वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी आता police निरीक्षक संजय ठेंगे यांनी कठोर पावले उचलली. त्यांनी बसस्थानक प्रमुखांची प्रत्यक्षात भेट घेतली, तसेच त्यांना नोटीस बजावून एस टी बस चालकांनी वाहतुकीचे नियम मोडू नये, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे नोटिसीद्वारे बजावले होते. चार दिवसांपूर्वी एका एस टी बस चालकाने चुकीच्या साईडने बस चालवली. त्यापाठोपाठ आणखी काही खाजगी वाहने आली. त्यामुळे राज्य महामार्गावरील दोन्ही साईडची वाहतूक ठप्प झाली. police निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ रस्त्यावर उतरून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या एस टी बससह सहा खाजगी वाहनांवर कारवाई केली होती. दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी rahuri खुर्द परिसरात शनी शिंगणापूर फाटा येथे दुपारच्या सुमारास काही खाजगी वाहनांसह काही शासकीय वाहन चालकांनी चुकीच्या साईडने वाहन घातल्याने मोठ्या प्रमाणावर वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी police निरीक्षक संजय ठेंगे यांनी काही खाजगी वाहनांसह काही शासकीय वाहनांवर दंडात्मक कारवाई केली. या कारवाईमुळे आता वाहन चालकांचे चांगले धाबे दणाणले आहेत. यावेळी police हवालदार संतोष ठोंबरे, फुलमाळी चालक शकूर सय्यद आदी police पथक उपस्थित होते. त्याचबरोबर रस्त्यावर वाहन चालविताना कोणत्याही वाहन चालकाने चुकीच्या दिशेने वाहन चालवू नये किंवा वाहतुकीचे नियम मोडू नये. आपल्या वाहनामुळे रस्त्यावरील वाहतूक ठप्प होऊ नये याची दखल प्रत्येक वाहन चालकाने घ्यावी. तसेच उशीर झाला म्हणून प्रवाशांनी चालकाला चुकीच्या साईडने गाडी घालण्याचा आग्रह करू नये. वाहतुकीचे नियम मोडल्यास न्यायालयाकडून चार हजार रुपये दंड व सहा महिने ते एक वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक चालकाने वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळावेत असे आवाहन police निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले आहे. प्रतिनिधी आर आर जाधव, rahuri.